काल केंद्र सरकारने महाराष्ट्र राज्याची मातृभाषा मराठीला जो अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे, तो निश्चितच मराठी भाषेचे संत ज्ञानेश्वर, संत तुकोबाराय, आद्यकवी मुकुंदराज यांनी जे या मराठी भाषेच्या संदर्भात जे जतन, संवर्धन आणि वृद्धिंगत करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, निश्चितच त्याचा गौरव या सरकारने केलेला आहे. याबद्दल मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सर्वांच्या साहित्यिकांच्या वतीने मी मनपूर्वक आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो. मराठी भाषा ही मातृभाषा आणि मराठी भाषेच्या संबंधित अनेक भाषा या देशामध्ये आहेत, परंतु या भाषेलाच आतापर्यंत कुठंतरी दूर ठेवण्याचा प्रयत्न झालेला होता. परंतु या सरकारने या भाषेला अभिजात भाषेचा जो दर्जा दिला, त्यामुळं निश्चितच या मराठी भाषेचा गौरव आज जगभरामध्ये वाढलेला आहे.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.